लंबोदर तू विनायका तू बल्लोडेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. लंबोदर तू विनायका तू बल्लोडेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धी विनायका.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या पावन गणेश मंत्राच्या उद्घोषाने वाशीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सेक्टर 16A मंडळाद्वारे यावर्षीही गणपती बाप्पाचं भव्य आगमन होणार आहे. गणराज वाशीचा राजा नवी मुंबईचा या नावाने प्रसिद्ध असलेल्या गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी मंडळाने मोठ्या उत्साहात सुरू केली आहे. 1985 ते 86 पासून चालत आलेल्या परंपरेनुसार हे मंडळ यंदा आपल्या उत्सवाचं 41वं वर्ष साजरं करत आहे. गणराज वाशीचा राजा नवी मुंबईचा या नावाने प्रसिद्ध असलेल्या गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी मंडळाने मोठ्या उत्साहात सुरू केली आहे. नुकताच वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळील गणराज चौक सेक्टर 16A इथे आयोजित गणेश उत्सवापूर्वीचा महत्त्वाचा मंडप पूजन सोहळा उत्साहात संपन्न झालाय. या शुभ कार्यक्रमाने गणराज वाशीचा राजा नवी मुंबईचा गणपती बाप्पाच्या आगमनाची अधिकृत सुरुवात झाली आहे. मंडळाच्या सदस्यांनी सांगितलंय की 41व्या वर्षाचा हा गणेशोत्सव अविस्मरणीय करण्यासाठी एका आकर्षक देखाव्यासह अनेक विशेष कार्यक्रम आणि सांस्कृतिक उपक्रम यावर्षी आयोजित केले जाणार आहेत. नवी मुंबईतील सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने येऊन या ऐतिहासिक उत्सवाचा भाग व्हावं असं आवाहन देखील मंडळाने केलंय.
गणराज वाशीचा राजा नवी मुंबईचा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सेक्टर 16A या मंडळाचे 41व्या वर्षात पदार्पण होत असून या ठिकाणी आज मंडप पूजन सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. अल्पावधीतच आमचे मंडळ हे संपूर्ण नवी मुंबईतच नव्हे तर मुंबई आणि Navi Mumbai एरियामध्ये प्रसिद्ध झालेले आहे, लोकप्रिय झालेले आहे. अनेक लोक लांबून लांबून दर्शनासाठी या गणरायाच्या येत असतात. या दिवशी आज मंडप पूजन सोहळा आयोजित केलेला होता. या निमित्ताने ज्यांनी हा उत्सव सुरू केला, ज्या ज्येष्ठ नागरिकांनी सेक्टर 16A मधील वाशीमधील ज्या ज्येष्ठ नागरिकांनी हा उत्सव सुरू केला, यांच्या साक्षीने यांच्या हस्ते श्रीफळ फोडून या ठिकाणी आज मंडप पूजन करण्यात आले.
या ठिकाणी जी परंपरा आहे ती या ठिकाणी ही सर्व युवा मंडळी आमच्या विभागातील जोपासत आहे आणि या ठिकाणी असा भव्य असा देखावा या वर्षी आम्ही सादर करणार आहोत. काहीतरी नवीन या ठिकाणी पर्यावरणपूरक असे या ठिकाणी आम्ही सादर करणार आहोत. यावर्षीची मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसची न ठेवता आम्ही पेपरची मूर्ती या ठिकाणी ठेवणार आहोत. 12 फूट मूर्ती असून ही संपूर्ण पेपरची आहे, कागदापासून बनवलेली आहे. तरी सर्व नवी मुंबईकरांना आवाहन आहे की सर्वांनी नक्कीच यावर्षी या गणरायाच्या दर्शनासाठी यावे.
गणराज मंडळातर्फे या ठिकाणी जी मंडप पूजनचे जे आयोजन केले ते अतिशय भव्य स्वरूपात होतं. संपूर्ण परिसरातील लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि यावर्षी म्हणजे वनाचा म्हणजे या ठिकाणी देखावा आहे आणि पर्यावरणमुक्त असा देखावा या ठिकाणी साजरा केलेला आहे.
गणराज वाशीचा राजा नवी मुंबईचा या मंडळाचं 41 वर्ष यावर्षी साजरं होत आहे. मंडळाने उत्तरोत्तर खूप प्रगती केलेली आहे या ठिकाणी आणि लवकरच अल्पावधीमध्ये हे मंडळ लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेलं आहे नवी मुंबईमध्ये. या मंडळामार्फत अनेक विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम दरवर्षी राबवले जाते आणि विविधतेतून एकता कशी दाखवावी हे या मंडळाकडे आपण पाहून शिकलं पाहिजे. कारण हे मंडळ फक्त सेक्टर 16 हे पुरतं सीमित नसून या मंडळाने संपूर्ण प्रभागाला, संपूर्ण वाशीमधील लोक या मंडळामध्ये सहभाग घेतात आणि मोठ्या उत्साहानं या मंडळाच्या कार्यक्रमात हातभार लावतात आणि हा मंडळाचा कार्यक्रम यशस्वी करण्यात मोलाचा वाटा उचलतात. आणि त्याचप्रमाणे आमचे अजयभाई असतील, विजयभाई असतील, त्यांच्या संकल्पनेतून हे मंडळ एक आदर्श मंडळ म्हणून नवी मुंबईमध्ये आता वाटचालीकडे चाललेलं आहे ते होतो आणि ह्या मंडळाकडे असेच चांगले चांगले उपक्रम राबवत अशी गणपतीकडे प्रार्थना करतो.
Bureau report, Navi Mumbai network.